शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकांच्या मुळांची वाढ होत नाही का? पाने पिवळी पडतायत का? खत दिलं पण रिझल्ट मिळत नाही का? तर आज आपण जाणून घेणार आहोत एक असं बायोस्टिम्युलंट जे आपलं खराब व्हायला लागलेलं रोपसुद्धा पुन्हा जिवंत करू शकतं. तर त्या टॉनिकचं नाव आहे Vita Gold. विटागोल्डमध्ये कोणते घटक आहेत ते जाणून घेऊया. तर Vita Gold या टॉनिकमध्ये आपल्याला humic acid plus fulvic acid याचं कॉम्बिनेशन बघायला मिळतं. तर हे मातीतील भौतिक, रासायनिक आणि जैविक क्षमता वाढवतं. आता या टॉनिकच्या आपल्या पिकांवर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर मातीतील सूक्ष्मजीव सक्रिय होतात, NPK आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं शोषण वेगाने होतं. उष्णता, थंडी, पाणी कमी आणि पाणी जास्त अशा परिस्थितीत सुद्धा पीक टिकतं. आपल्या पिकांचं फोटोसिंथेसिस वाढतं, त्यामुळे आपल्या पिकांमध्ये काळोखी चांगली येते आणि आपल्या खतांवरील खर्च कमी होतो. तर असे जबरदस्त फायदे आपल्याला विटागोल्डचा वापर केल्यामुळे मिळतात. आता हे जे बायोस्टिम्युलंट आहे ते आपण आळवणीतून पण वापरू शकतो आणि याची आपण फवारणी पण करू शकतो. तर आता डोस जाणून घेऊया. तर फवारणीमध्ये आपल्याला 50 ग्रॅमचा वापर करायचा आहे आणि आळवणीमध्ये आपल्याला 100 ग्रॅमचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या ErFarmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.